70% टॉपिक हे रिपीट होतात मित्रांनो आणि 25% क्वेश्चन हे रिपीट होतात. हे 25% मार्क्स आयोगाने दिलेले फ्रीचे मार्क्स असतात. हे फ्रीचे मार्क्स तर तुम्ही घेतायत, पण तुम्ही काय करताय, टॉपिक पण प्रिपेअर करताय, म्हणजे हे 70% त्याच त्याच टॉपिकवर येणारे क्वेश्चन तुमचे चुकणार.
जर एप्रिलमध्ये परीक्षा झाली असती तर तुमचा जो काही स्कोर आहे, ठीक आहे, what ever score आहे, मी त्याला एक्स मानतोय, तर याच्यामध्ये आणि मे मध्ये परीक्षा जी होतीये त्याला मी वाय मानतोय, तर याच्यामध्ये नक्कीच हा स्कोर इन्क्रिमेंटल असला पाहिजे, हा वाढला पाहिजे.
अल्टिमेटली आपल्या डोक्यामध्ये एकच गोष्ट असली पाहिजे, माझा स्कोअर कसा जास्तीत जास्त येईल आणि मी पास कसा होईल.
मित्रांनो, आपल्याला ना एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची की आपल्याला 30 दिवस मिळालेले आणि त्याच्यामध्ये आपण 60 मार्कांचा गेन अपेक्षित धरतो.
ऑलरेडी ते क्लास 2 पदावर आहे, ते क्लास 1 साठी त्यांच्यासाठी त्यांनी सुद्धा ही बॅच घेतलेली. काही मुलांनी 4-4 5-5 महिने दिले, त्यांनी ही बॅच घेतलेली.
नमस्कार मित्रांनो, swadhyay academy तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आयोगाने राज्यसेवा मुख्य परीक्षेची नवीन तारीख डिक्लेअर केली आहे. आपली राज्यसेवा मुख्य परीक्षा 27, 28, 29 मे 2025 या तारखांना होणार आहे.
ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं ह्या तारखांना होणार आहे म्हणजे काय, 30 दिवस आपली राज्यसेवा मुख्य परीक्षा ही पुढे गेलेली आणि ह्या 30 दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त आपले मार्क्स कसे वाढवू शकतो, कारण हा शेवटचा ऑब्जेक्टिव्हचा अटेम्प्ट आहे. बऱ्याच मुलांसाठी ही राज्यसेवेची शेवटची तयारी असणार आहे, कारण पुढे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे. ठीक आहे. बऱ्याच वर्षापासून 7-8 वर्षापासून जे मुलं अभ्यास करतात त्यांच्यासाठी हे कसं फ्रुटफुल ठरेल आणि मार्क्स कसे वाढतील, म्हणजे बघा तुमचं टार्गेट हे 450 प्लसच असलं पाहिजे ऑब्जेक्टिव्हमध्ये बघा. त्यावेळेला कुठेतरी आपण रिझल्टमध्ये किंवा आपल्या मनासारखी पोस्ट आपल्याला मिळू शकते. मग ह्या दिवसामध्ये आपण काय करू शकतो?
बघा मित्रांनो, आपल्याला ना एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची की आपल्याला 30 दिवस मिळालेले, 30 दिवस मिळालेले आणि त्याच्यामध्ये आपण 60 मार्कांचा गेन अपेक्षित धरतोय. म्हणजे तुम्ही एक गोष्ट विचार करा, आपली राज्यसेवेची मुख्य परीक्षा ही एप्रिलमध्ये होणार होती, ठीक आहे. आता ती एप्रिलमध्ये न होता एक महिना पुढे जाऊन मे मध्ये होते, तर अशामध्ये आपल्याला जवळपास 30 दिवस मिळाले. तुम्हीच विचार करा की जर एप्रिलमध्ये परीक्षा झाली असती तर तुमचा जो काही स्कोर आहे, ठीक आहे, what ever score आहे, मी त्याला एक्स मानतोय, तर याच्यामध्ये आणि मे मध्ये परीक्षा जी होतीये त्याला मी वाय मानतोय, तर याच्यामध्ये नक्कीच हा स्कोर इन्क्रिमेंटल असला पाहिजे, हा वाढला पाहिजे. आता हा वाढला पाहिजे, किती वाढला पाहिजे, तर आपण एक ठरवलेलं आहे की 30 दिवसांमध्ये मिनिमम 60 मार्कांचा स्कोर जो आहे तो अपेक्षित आहे की इन्क्रिमेंट व्हायला पाहिजे विद्यार्थ्यांचा. तर तो कसा होणार आहे तर ते एक मिनिटात आपल्याला अमोल सर सांगतील.
आता सरांनी जे सांगितलं 60 मार्क्स वाढणार आहे, ठीक आहे. हे 60 मार्क्स आपण बायफर्केट करू कसं, GS 1, GS 2, GS 3 आणि GS 4. ठीक आहे. याला सेग्रिगेट करू आपण पूर्णपणे. याच्यामध्ये आपल्याला 15 वाढवायचे, याच्यामध्ये 15 वाढवायचे, याच्यामध्ये 15 वाढवायचे, याच्यामध्ये 15 वाढवायचे, अशा पद्धतीने आपल्याला 60 मार्क्स वाढू शकता. आणि हे 60 मार्क्स कोणाचे वाढू शकता माहिती का? बरेच असे विद्यार्थी आहे, ह्या वर्षीचा पेपर थोडा सोपा होता, बरेच असे विद्यार्थी आहे का जे पहिल्यांदा मेन्स देत आहे, जे आधी कंबाईन करत होते ते पण मेन्सला आहे, आणि दुसरे जे मुलं आहे जे काठावर होते आणि त्यांचा अचानक रिझल्ट आलेला आहे आणि त्यांनी पूर्वपरीक्षेचा रिझल्ट आल्यानंतर अभ्यासाला सुरुवात केली, त्या विद्यार्थ्यांसाठी हे दिवस खूप फायदेशीर ठरू शकतात जर त्यांनी स्ट्रॅटेजिकल अभ्यास केला तर. आता स्ट्रॅटेजिकल अभ्यास म्हणजे काय, ह्या 60 दिवसामध्ये तुम्ही कोणत्या गोष्टीवर फोकस केला पाहिजे? रिव्हिजनवर फोकस केला पाहिजे, नोट्स वाचण्यावर फोकस केला पाहिजे, स्टँडर्ड बुक वाचण्यावर फोकस केला पाहिजे का PYQ वर फोकस केला पाहिजे, ते आपल्याला सर सांगतील.
सरांनी जे सांगितलं तिथूनच मी कंटिन्यू करतो. बघा, आपल्याला एकच गोष्ट इथे लक्षात ठेवायची आहे, कुठली पण MPSCतली कुठली पण प्रिलिम असो किंवा मेन्स असो, सगळ्यात महत्त्वाचा तुमचा अभ्यासाचा एक स्टँडर्ड सोर्स म्हणजे तो आहे आयोगाचा previous year question. Previous year क्वेश्चनला अजिबात इग्नोर करून चालत नाही. लोक हेच सांगतात, कोणी पण असो, आपण टीचर म्हणून सुद्धा सांगतोय, कोणी टॉपरला पण तुम्ही विचारलं, जे ऑलरेडी पास झाले, पोस्ट होल्डर आहे, त्यांनाही तुम्ही जर विचारलं, ते लोक तुम्हाला हेच गोष्ट सांगतील की प्रिव्हियस इयर क्वेश्चनवरती भर द्या, प्रिव्हियस इयर क्वेश्चन चांगले करा, आयोगाचे मागचे झालेले पेपर जे आहे ते व्यवस्थित करून जा. मागच्या झालेल्या पेपरचा साधारण फायदा असा असतो मित्रांनो की बघा, हे आपण युट्यूबला पण बरेच व्हिडिओ घेतले, ॲपमध्ये डेमोमध्ये पण व्हिडिओ आहे, त्याच्यात पण आपण सांगितलंय की जवळपास 70% टॉपिक हे रिपीट होत आहे. ठीक आहे, आयोगाच्या पेपरमधले 70% टॉपिक रिपीट होत आहे आणि साधारण 20 ते 25 क्वेश्चन्स, 20 ते 25% क्वेश्चन्स हे सेम टॉपिक वरती, म्हणजे सेम क्वेश्चन आयोग रिपीट करते, ॲज it is repeat करते. 25% क्वेश्चनचं ॲज it is repetition आहे, टॉपिकचं 70% रिपिटेशन आहे. मग एवढं काही जर होत असेल तर आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन करणं खूप मस्ट आहे. मागच्या 5 ते 6 वर्षांचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे साधारण 3000 प्रश्न आपल्याला मिळतील, हे खूप चांगले आपले झाले पाहिजे, ज्याची आपल्याला गरज आहे आणि ते केलं तर आपण एवढा स्कोर वाढणं अपेक्षित धरू शकतो. सर,
आता ते कराल कसं, आता ते सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे का ते करण्याच्या मेथड असतात. एक तुम्ही विश्लेषणाचं पुस्तक वाचून करू शकता. तर सगळ्यात चांगली मेथड कोणती बरं का, हे कधी कळलं माहिती आहे का, ज्या वेळेला आम्ही PYQची बॅच घेतल्यानंतर कळलं. ज्या वेळेला विद्यार्थी म्हणून मेन्स देत होतो त्यावेळेस ह्या गोष्टी कळल्या नव्हत्या, तेव्हा आम्ही पण विश्लेषणाचे पुस्तक वाचायचो, पण ज्या आम्ही चुका केल्या होत्या, म्हणजे आम्ही हे डिस्कस केलेल्या या गोष्टी, त्या गोष्टी नंतर कळल्या. ज्या आम्ही चुका केल्या होत्या त्या म्हणजे काय, आम्ही विश्लेषणाचे पुस्तक वाचत बसायचो. पण तुम्ही काय करा माहिती आहे का, सगळ्यात जास्त ऍडव्हान्टेजेस हे गोष्टी असू शकतात, ते म्हणजे काय, तुम्ही PYQचे क्वेश्चन पेपर डाउनलोड करायचे मागच्या 5 वर्षाचे. ओके, तुम्ही 5 वर्षाचे क्वेश्चन पेपर डाउनलोड केल्यानंतर आता तुम्ही GS1चा अभ्यास करताय. ओके, GS1चे PYQ करताय, तुम्ही काय करायचं, हिस्ट्रीचे तुम्हाला माहिती आहे 60 क्वेश्चन असतात, जॉग्राफी 60, जॉग्राफी आणि एन्व्हायरमेंट 60 असतात आणि 30 ॲग्रीचे क्वेश्चन असतात. तर 60 क्वेश्चन आता तुम्ही हिस्ट्री पकडताना 5 वर्षाचे 60ने जर विचार केला तर टोटल 300 क्वेश्चन होता मित्रांनो. ह्या 300 क्वेश्चनचं जर तुम्ही स्वतः एक्सप्लेनेशन लिहिलं ना, तुम्हाला एक गोष्ट असं कळेल तर तुमचे ही 300 टॉपिक कव्हर होत आहे हिस्ट्रीत आणि त्याच त्याच टॉपिकवर वारंवार क्वेश्चन विचारला जातोय. तर सय्यद अहमद खानवर दरवर्षी क्वेश्चन आहे, बाबासाहेब आंबेडकरांवर दरवर्षी क्वेश्चन आहे, महात्मा फुलेंवर दरवर्षी क्वेश्चन आहे. मग त्यांना तुम्ही व्यवस्थित करता. क्रिप्स मिशनवर दरवर्षी क्वेश्चन आपल्याला कुठेतरी बघायला भेटतोय. म्हणजे ज्या ज्या महत्वाच्या गोष्टी याच्यातून तुम्हाला गेन काय मिळतोय, तुम्हाला महत्वाचे टॉपिक कळतात, त्याच्यामधून तुमचं टॉपिकचं रिव्हिजन होते. म्हणजे तुम्ही प्रश्न घ्यायचा, त्याचं explanation, value addition, standard sources म्हणून तुम्ही कसं करू शकता, असं जर तुम्ही प्रत्येक पेपरचं केलं, जसं सरांनी सांगितलं 70% टॉपिक हे रिपीट होतात मित्रांनो आणि 25% क्वेश्चन हे रिपीट होतात. हे 25% मार्क्स आयोगाने दिलेले फ्रीचे मार्क्स असतात.
हे फ्रीचे मार्क्स तर तुम्ही घेतायत, पण तुम्ही काय करताय, टॉपिक पण प्रिपेअर करताय, म्हणजे हे 70% त्याच त्याच टॉपिकवर येणारे क्वेश्चन तुमचे चुकणार नाही. आणि ही सगळ्यात बेस्ट स्ट्रॅटेजी आहे. तुम्ही लक्ष्मीकांत पुस्तक जर वाचायला घेतलं आणि ते 10 वेळा जरी आता रिवाईज केलं तरी तुमच्या आत्ता जिथं 100 मार्क GS2 ला येणार होते ते 102 होतील, 105 होतील. पण तुम्ही जर GS2 चे PYQ केले ना, तुमचा स्कोअर हा 100 जिथं येणार होता ते तो 110 112च्या वरती निघून जाईल. हे हार्ड PYQचा फायदा. अल्टिमेटली आपल्या डोक्यामध्ये एकच गोष्ट असली पाहिजे, माझा स्कोअर कसा जास्तीत जास्त येईल आणि मी पास कसा होईल. शेवटी मेन्स देऊन फायदा नसतो, तुम्ही पास व्हाल का नाही याला महत्व असतं. आता ते सर पुढचं सांगतील.
बरोबर. आता हे जे सांगितलं आपल्याला याच्यातनं आपल्याला PYQचं महत्व तर 100% अधोरेखित झालंय. मग याच्यामध्ये काय आहे की बघा, तुम्हाला सर्व PYQ standard sources मधनं कव्हर करायचे आणि हे कव्हर करत असताना कदाचित असं होऊ शकतं की तुम्हाला वेळ जास्त लागू शकतो, तुमच्याकडनं ते तेवढ्या ठरलेल्या टाइम कन्स्ट्रेंटमध्ये होणार नाही. आपल्या पुढे जे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे पुढे 30च दिवस दिलेले आपल्याला एक्स्ट्राच्या आयोगाने, ह्या 30 दिवसांमध्ये हे सगळं कव्हर करायचंय. हे सगळं स्वतःहून जर कव्हर होत नसेल तर त्याच्याकरता म्हणून आपण एक सोल्युशन आहे, ते म्हणजे आपण राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेची प्रिव्हियस इयर क्वेश्चनची एक डेडिकेटेड बॅच आणलेली आहे. इथे बॅचच्या पोस्टरवरतीच आपण म्हटलेलं आहे महाराष्ट्रातली एकमेव. हे काय फक्त लिहायचं म्हणून लिहिलेलं नाहीये, तर खरंच महाराष्ट्रातली आपली एकमेव बॅच आहे की जे चारही GSचे previous year question dedicatedly solve तुमच्याकडून करून घेते. याच्यामध्ये बॅचमध्ये बघा आपण जवळपास 3000 प्रश्नांचा सराव केलाय. याच्यातनं संपूर्ण GSच्या सिलेबसची रिव्हिजन करतोय. 2019 पासून 23 पर्यंतच आपण त्याच्यामध्ये कव्हरेज घेतलंय. 600 मार्कांची संपूर्ण तयारी असणार आहे. आणि याच्यासोबतच मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑब्जेक्टिव्हचा हा शेवटचा अटेम्प्ट असल्यामुळे आपण बॅचच्या फीजवरती 50% ऑफ दिलेला आहे. एवढ्या कमी फी मध्ये कोणी एवढ्या डेडिकेटेड लेवलची बॅच देत नाही, तर आपण तो प्रयत्न केलेला आहे. 50% ऑफ देतोय आपण. त्याच्यासाठी हा कोड आहे RM50 नावाचा. हा कोड जर तुम्ही यूज केला तुम्हाला ही बॅच 3000 वरनं 1500 रुपये म्हणजे 1499 रुपयापर्यंत मिळणार आहे. ठीक आहे. या बॅचमध्ये साधारण 120 तासांचे लेक्चर्स आहे, जे तुमच्या सोयीनुसार टाइमनुसार तुम्ही ते बघू शकता आणि त्याच्यातनं तुमचे सगळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन याच्यामध्ये कव्हर होणार.
अजून सर जे बोलले त्याच्यामध्ये मी काय व्हॅल्यू ॲडिशन करतो. मित्रांनो, ही बॅच केल्यानंतर तुम्हाला कुठलंही विश्लेषणाचे पुस्तक वाचण्याची गरज नाही, कारण याचं जे एक्सप्लेनेशन आहे ते आम्ही एकदम स्टँडर्ड सोर्सेसमधून काढलेले आहे. 6 महिने ह्या बॅचच्या रेकॉर्डिंगला लावले होते विथ एकदम स्टँडर्ड सोर्सेस. ज्या थिअरीज असतील, जे डिफिकल्ट टॉपिक आहे, जे स्किप केले जातात विश्लेषणाच्या पुस्तकामध्ये, बघा ज्याचं उत्तर भेटत नाही ते पण आम्ही शोधलेले, इंटरनेटचा वापर करून विविध वेबसाईट वापरल्या आहे गव्हर्नमेंटच्या, त्याच्यातून काढलेला आणि तो डेटा दिलेला आहे. 450 मुलांनी जवळजवळ बॅच घेतलेली, त्याच्यातली काही मुलं ते पोस्ट होल्डर आहे, ठीक आहे, ऑलरेडी ते क्लास 2 पदावर आहे, ते क्लास 1 साठी त्यांच्यासाठी त्यांनी सुद्धा ही बॅच घेतलेली. काही मुलांनी 4-4 5-5 महिने दिले, त्यांनी ही बॅच घेतलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला जर तुमच्याकडे वेळ असेल, म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल का एक्सप्लेनेशन काढणं हे टाइम कन्झ्युमिंग आहे, तर ही बॅच तुमच्यासाठी. तुम्हाला जो पण क्वेश्चन, जर तुम्हाला GS 1चा 20 नंबरचा क्वेश्चन शोधायचा 2023चा, तुम्ही एका मिनिटात त्या 20 नंबरच्या क्वेश्चनवर जाऊ शकता. अशा पद्धतीने ज्या गोष्टी तुम्हाला माहीत नाही त्या व्हॅल्यू ॲडिशन करून तुमचा स्कोर नक्की वाढू शकतो.
याच्यासोबतच मित्रांनो बघा अजून एक बॅच आहे आपली राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी. बघा आता बरेच लोक असे पण असतील की ज्यांचा थोडाफार अभ्यासाची लेवल पुढे आलेली आहे, जे सुरुवातीपासूनच अभ्यास करत होते, मग अशा लोकांना थोडंसं व्हॅल्यू ॲडिशन करायचं आहे. मग व्हॅल्यू ॲडिशन कोणत्या विषयांमध्ये होऊ शकतं, त्याच्यामध्ये तुम्ही प्रायमरी लक्षात ठेवा की GS 3 आणि GS 2 हे असे विषय की याच्यामध्ये तुमचा स्कोर अजून वाढू शकतो, त्याच्यामध्ये अजून जास्त चान्सेस आहे की तुम्ही स्कोर करू शकता. मग त्याच्यासाठी म्हणून आपण एक GS 3ची HR HRD साठीची एक फास्ट ट्रॅक बॅच आणलेली आहे. ही फास्ट ट्रॅक बॅच आहे. ह्या बॅचमध्ये आपण एक वर्कबुक नोट्स सुद्धा देतोय. त्या वर्कबुक नोट्समधनं तुमचं संपूर्ण GS 3 cover होणार आहे. 150 मार्कांची संपूर्ण तयारी आहे आणि ती नोट्स अशा कॉम्प्रिहेन्सिव्ह फॉर्मॅटमध्ये कव्हर केली की ज्याच्यामधनं तुमचे अगदी 2013 पासून 23 पर्यंतचे म्हणजे डायरेक्टली 10 वर्षांचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन याचा पूर्ण क्रक्स काढून आपण एक प्रिंटेड फॉर्मॅटमध्ये नोट्स तयार केलेली आहे, जिचं PDF तुम्हाला ह्या बॅचमध्ये मिळणार आहे. तर अशा पद्धतीची ही बॅच आहे. पूर्ण तयारी तुमची फक्त 25 तासांमध्ये होणार आहे. ठीक आहे. अजून पण असे काही विद्यार्थी असतील की ज्यांचा HRD विषय थोडासा मागे राहून गेलेला आहे, HRD वरती होल्ड येत नाहीये, तर अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा ही बॅच करायला हरकत नाहीये, त्यांना याचा खूप बेनिफिट मिळणार आहे. सोबत याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो आपण 50% ऑफ देतोय, कारण लास्ट ऑब्जेक्टिव्ह अटेम्प्ट आहे, सर्वांना फायदा झाला पाहिजे या उद्देशाने आपण 50% ऑफ केलेला आहे. RM50 नावाचा सेम कोड इकडे सुद्धा ॲप्लिकेबल आहे, याच्याने तुमची फी 1200 वरनं 599 वर होणार आहे. ठीक आहे, तर ही बॅच सुद्धा तुमच्या फायद्याची आहे, खूप खूप इम्पॉर्टंट अशी ही बॅच आहे.
अजून व्हॅल्यू ॲडिशन करायचं म्हणजे सरांच्या पॉईंटमध्ये तर HRD HR मध्ये तुम्ही जर आता स्टँडर्ड सोर्सेस वाचत बसले मित्रांनो, ते वाचण्यापेक्षा तुम्ही PYQ करा. HRD तुम्ही कशाही पद्धतीने करा. आणि याच्यामध्ये ह्या बॅचमध्ये आपण PYQ लय व्यवस्थित कव्हर केले सरांनी. दशरथ सरांनी मागचे म्हणजे ते 2.5 महिने ह्या नोट्स बनवत होते. 225 ते 30 पेजेसची नोट्स एकदम सुटसुटीत दिलेली. तर तुम्हाला वाटत असेल तुमचा GS 3चा अभ्यास झाला नाही तर ही बॅच तुमच्यासाठी खरंच चांगले मार्क्स देणारी बॅच आहे. तुम्ही एकदा नोट्स बघा, सॅम्पल बघा, सॅम्पल व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतर ठरवा ही बॅच घ्यायची का नाही.
ठीक आहे, तर मित्रांनो एवढी माहिती तुम्हाला द्यायची होती म्हणून आपण हा व्हिडिओ बनवलेला होता. आपली मुख्य परीक्षेची तारीख लक्षात घ्या, 27, 28, 29 मे ही मुख्य परीक्षेची तारीख आहे. येणारे 30 दिवस आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने युटिलाइज करायचे, जास्तीत जास्त त्यांच्यातनं बेनिफिट घ्यायचा आहे आणि हे जे टाइम एक्सटेंड करून दिला आयोगाने याचा जास्तीत जास्त फायदा घेऊन चांगला स्कोर आपल्याला याच्यामध्ये आणायचा आहे. ठीक आहे,
आणि शेवटला एवढंच सांगू, पूर्ण स्वाध्याय टीमकडून तुम्हाला येणाऱ्या मेन्ससाठी खूप खूप शुभेच्छा. खूप चांगला अभ्यास करा. काही पण मदत लागली कधी पण कॉल करू शकता आमचा 9595221584 या नंबरवर. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही इथेच थांबतो.
Thank you.
धन्यवाद.